Welcome to mini vlog. Ayush नाश्ता करायला म्हणून बसलो होतो, अचानक आमचा प्लॅन ठरला जेवण करूया म्हणून. इकडं चाल.
मम्मा.
काय हा बघू. आज आमची छान छान आवरून तयार झाली स्वतः स्वतः. कुठं कुठं खारा शेंगदाणा दिसतोय बघू. नाही नाही, छान आहे, छान, मस्त मस्त दिसते, मस्त.
मम्मा, चांगलं नाव आहे.
त्यांना पोरांना खाऊ दे, आपण कमी लावू.
हम्म. इथं फरसाणा वाटप चालू आहे. आयुष बघू
सशांत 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 नटापटा चालू आहे.
बघू बघू. हा, सशाच आवरायचं चालू आहे. इकडं दीपदाजींचं काम चालू आहे. बघू ससा आंघोळ करून आले. आत्तीने आंघोळ घातले दोघांना.
हा, फरसाण छान आहे बघ.
केक बनवून तयार आहे, शिजलाय. हा हा मस्त आहे.
म्हणजे जुन्या पहिला
हम्म. तिथं दूध आटायचं चालू आहे बासुंदीला. हा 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 हा. नाही नाही, मला वाटलं अजून थोड्या वेळाने घ्यायचं खायचं.
मग सकाळी चेक केलं ना तांदूळ.
अच्छा हा
मम्मा, सांगा, काढला होता आता.
बर.
असं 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 असं
असंच बरं वाटतंय बघ वांग.
हा,
असं.
असंच बरं वाटतंय वांग.
अगं तिकट तर आता कोण खातच नाही ती त्याला.
I wonder what you are up above the world so high, like a diamond in the sky.
वा वा वा, आता दादा.
मी म्हणतोय.
आयुष पण छान म्हणतोय.
हा, आता दादा.
आता म्हणू आधी मामा.
हम्म. नाही, हे नाही, तुझी म्हण.
का ग, खा की.
ए धर आयुष.
बघू पिल्लू, आवडला का?
धर की.
लय भारी.
धर, गेलं ते बी नको म्हणून.
गेलं नाही ती त्याला परत रडल नंतर. आधीच कधीपासून जण वाट बघितली.
लागले खेळायला.
आ
पिलू नाही त्यातलं दोन घास घेत असतं तिच्या.
मम्मा, I I हे काय हो? C O N कोण कोण
लगेच वाचायला लागलं बाई. हा मग भैया आले की वाचायला चालू केलं लगेच.
लगेच कसं काही चाललं नाही कॉन बी.
काय नाही, असं स्पेशल असा काही मिनी ब्लॉग नव्हता, पण सगळेजण मिळून आपलं मजा मस्ती मुलांची सगळ्यांची सुरू होती. तर म्हटलं चला तसा पण सीन तुमच्यासोबत कधीतरी शेअर करू. तर कसा वाटला आपला आजचा छोटासा मिनी ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये. बाय.